Shree Swami Samarth. स्वामी मित्र हो, जर तुम्हाला घरात आनंदी वाटत नसेल, तुम्हाला नेहमीच अस्वस्थ निरागस येत असेल, सारखं अस भरल्यासारखं वाटत असेल, पैशाची चिंता असेल, तर आजपासून हे एक काम तुम्ही करा. आपल्याला आपल्या आयुष्यात प्रगती, विकास, समृद्धी आणि आरोग्य हवे असतील म्हणूनच आपण सर्व काही प्रयत्न करत असतो. आपल्या सर्व प्रयत्नात न जोमानता कधीकधी आपल्याला दुःखाने संकटांना तोंड द्यावे लागते. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये ठेवलेल्या वस्तूची जागा बदलून तुम्हाला काही फायदा होऊ शकतो. त्यामुळे हा sandesh तुम्ही शेवटपर्यंत ऐका. घरात आणि तुमच्या आयुष्यात सकारात्मकता आणण्यासाठी वास्तुशास्त्र फार महत्त्वाचं आहे. घरात सुख समृद्धी टिकवण्यासाठी कोणते वास्तूवर अवलंबले पाहिजे हे आपण आज जाणून घेऊया. पण त्याआधी जर तुम्हाला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्या घरावर राहावं असं वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा. स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करा. चला तर आपण पाहूयात ते कोणते काम आहे. गुरुवारी घरामध्ये कोणतीही पिवळी वस्त्र घालायला सुरुवात करा. घरात गुरुवारी पिवळे वस्त्र घालायला सुरुवात करा. पिवळे फळे खा. हिरव्या रंगाच्या वस्तूपासून दूर राहा. ह्या गोष्टी तुम्ही नक्कीच करा. स्वामी भक्त हो, वास्तू हे तथास्तु म्हणत असते. वास्तुशास्त्रानुसार सकाळी उठल्यावर तुम्ही सर्वात आधी तुमचा मुख्य दरवाजा स्वच्छ आणि सजवा. त्यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहतो. घरामध्ये सुख समृद्धी येते. पैसा येण्याचे स्रोत उपलब्ध होतात. घराचा मुख्य दरवाजा ऊर्जेचा स्रोत मानला जातो. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी मुख्य दरवाजावर पीठ किंवा रंगाची छोटीशी रांगोळी काढा. यामुळे देवी लक्ष्मी घरात येते, सकारात्मक ऊर्जा येते. आपल्या घराला कोणाची नजर लागत नाही, कारण बाहेरून चालणाऱ्या व्यक्तींची नजर पहिले त्या रांगोळीवर पडते आणि वाईट नजरेपासून आपले घर बचावते. कोणतीही गोष्ट करताना आपण ती मनापासून करणे हे मात्र महत्त्वाचे. जर तुम्ही दररोज सकाळी रांगोळी काढू शकत नसाल तर तुम्ही कुंकू, ओम किंवा शुभचिन्ह लिहा. यामुळे तुमच्या घरात कधीही कोणत्या आजारपण प्रवेश करणार नाही. निगेटिव्ह नकारात्मक ऊर्जा देखील तुमच्या घरात निघून जाईल, ते थांबणार नाही. बाळांनो, लक्षात ठेवा की तुम्ही जेवायला बसता त्याआधी तुम्ही पाच लोकांना खायला द्यावे, जेणेकरून तुम्हाला घरात कशाचीही कधीही कमी पडणार नाही. पैसा दिवसेंदिवस वाढतच राहील. यासाठी अन्न शिजवण्यासाठी पहिली भाकर गाईला, दुसरी भाकरी कुत्र्याला, तिसरी भाकरी माशांना, चौथी भाकरी पक्ष्यांना किंवा धान्य द्या. मुंग्यांना पीठ घाला. यामुळे सुद्धा तुमच्या घरात सुख समृद्धी प्रवेश करते. या गोष्टी जर ऐकायला अशा वेगळ्या वाटत असतील तरीही खूप महत्त्वाच्या आहेत. यामुळे आपल्याला पंचमहायज्ञ केल्याचे पुण्य मिळते. आपल्याला लागलेल्या सगळे दोष हळूहळू कमी होतात व आपल्यावर आपले पूर्वज देखील खुश होतात. आपल्याला चांगली शोभा आशीर्वाद देतात. आपल्या प्रगतीमध्ये येणारे अडथळे कमी होतात. त्यामुळे घरामध्ये पैसा येण्याच्या मार्गात येणारे अडथळे देखील कमी होतात. पण हे सर्व करत असताना मनापासून आणि इच्छा ठेवूनच करावं. मनात कोणतीही गोष्ट श्रद्धा कोणताही विचार आणू नये, आणायचे नाही की खरंच असे केल्याने असं होईल का, असं केल्याने तसं होते का, काही असं मनात येऊ द्यायचं नाही. मनातून इच्छा ठेवून केली तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. म्हणून तर भगवंत म्हणत आहेत की स्वामी भक्त हो, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळा, अशक्य हे शक्य करतील स्वामी. सहमत असाल तर स्वामी आई असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. जेव्हा संधी मिळेल तुम्हाला तेव्हा या पाचपैकी एकच नक्की तुम्ही खायला द्या. एकाला तर तुम्ही नक्कीच रोज रोज खायला घाला. असे म्हटले जाते की घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तुळशी आणि चमेलीचे झाडे लावल्याने घरात संपत्ती येते. सकाळी उठल्यानंतर व्यक्तीने ही झाडे अवश्य लावावी. शिवाय तुळशीचे रोप हिंदू धर्मात पवित्र मानले जाते. ही वनस्पती हिंदू धर्मात ही वनस्पती बहुतेक हिंदू घरामध्ये नक्कीच आढळते. या वनस्पतीचा दररोज पूजा केली जाते. यासोबतच दे देव तुपाचा दिवा सुद्धा लावला जातो. वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य दरवाजावर बेलाच्या झाडाचे मूळ लाल कपड्यात बांधून ते दरवाजावर लटका आणि त्यामुळे घरात निघून येणारी निगेटिव्ही ती दूर होऊन जाते. लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि घरातील वास्तुदोष दूर होतो. ज्या घरातील गृहिणी सकाळी उठल्यानंतर घराचा मुख्य दरवाजावर तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन वतले तर रात्रभर राहिलेल्या सर्व वाईट ऊर्जा निघून जातात आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करत असतात. देवी लक्ष्मी घरात प्रवेश करण्याचा मार्ग मोकळा होतो. जर तुम्हाला घरात सुख शांती हवी असेल, भांडण तंटा दूर व्हावे असे वाटत असेल तर प्रत्येक अमावस्येच्या दिवशी पूर्णपणे घर स्वच्छ करा. घरातील निरुपयोगी वस्तू बाहेर ठेवा आणि त्याला मनापासून पूजा करा, नामस्मरण करा आणि गोडाचा नैवेद्य जरूर. तुम्हाला घरात शांती आणि आनंद हवा असेल आणि तो आनंद टिकून ठेवण्यासाठी सकाळ आणि संध्याकाळी तुम्ही प्रार्थना नक्कीच देवासमोर करा, आरती करा, मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावा. सकाळी आणि संध्याकाळी घरी मंदिरात पूजा करा. तुम्हाला तुमच्या घरात आनंद वाटत असेल तर घरातील भंगलेली मूर्ती किंवा फाटलेले विचित्र अवस्थेतील फोटो, जहाजांचे बुडत्या जहाजांचे चित्र किंवा महाभारतातील युद्ध किंवा हिंसक प्राण्याचे चित्र असेल तर ते निगेटिव्हिटीचं कारण बनतात. वैवाहिक चिनाव जीवनात तणाव निर्माण होतो, म्हणून आजच ते आपल्या घरातून बाहेर काढून ठेवा. सूर्यास्ताच्या वेळी घर झाडू नका. यानंतर असं केल्याने धनाची हानी होते, लक्ष्मी रागवते आणि घर सोडते, त्यामुळे पैशाची कमतरता भासू शकते. शक्यतो सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत घर झाडून स्वच्छ करून घ्या. लक्ष्मीच्या वेळेला घरातील केस कचरा, घरातील खरकटे सामान उकिरड्यावर फेकू नका किंवा तसेच दारात ठेवू नका, तुम्हाला नुकसान होऊ शकते. कापूर जाणे, प्रार्थना दरम्यान कापूर जाळला जातो असला तरी रात्री जाळायला पाहिजे. यासोबत त्याचा धूर संपूर्ण घरात पसरवायचा. असे केल्याने घरातील शांती राहते. असे मानले जाते की याने नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते आणि पॉझिटिव्ह येते. नकारात्मकता दूर करण्यासाठी मीठ खूप प्रभावी आहे. जर तुम्हाला हवे असेल तर मिठाचा गठ्ठा बनवा, तो घराच्या कोपऱ्यात ठेवा, जेणेकरून कोणीही ते पाहू शकणार नाही. यामुळे घरात आनंद परत येईल आणि तुम्ही सुखी समाधानी व्हाल. गुरुवार सोडताना बाकीच्या दिवशी तुम्ही फरशी पुसत असताना त्यात मिठाच्या पाण्याचे खडे जरूर घालून फरशी पुसून घ्यावी. फक्त गुरुवारच्या दिवशी तुम्ही हे करू नका. सकारात्मकता येण्यासाठी कोपऱ्यात देवी देवता राहतात. जीवनात प्रगती आणि यश मिळण्यासाठी हे ठिकाण खूप चांगले आहे. नेहमी ते प्रकाशमान आणि स्वच्छ ठेवले पाहिजे. घरातील प्रत्येक कोन कोणात स्वच्छ ठेवले पाहिजे आणि पूजाघर सुंदर आणि चांगले ठेवले पाहिजे. अन्नदान करणे पवित्र मानले जाते. तुम्हाला काही पुण्य आणि आशीर्वाद मिळतील. त्यामुळे अन्नदान करणे, वस्त्रदान करणे, गरजूला मदत करणे यामुळे त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो व आपली प्रगती होते. आपल्यासाठी खूप शुभ असते आणि जेव्हा तुम्ही भुकेल्या व्यक्तीला अन्न देता तेव्हा अधिक महत्त्वाचे ते होते, तुम्हाला पुण्य देतात. जर तुम्ही सक्षम असाल तर ब्राह्मण आणि गरीब लोकांना अन्नदान करायचे, जेणेकरून ते पुण्य दृश्य दोषांना दूर करते, अदृश्य दोषांचा नाश करते आणि आपल्या कुटुंबाचे रक्षण करते. हे दान तुम्हाला संकटातून वाचवते. याचा फायदा तुम्हाला नक्कीच होतो. तुमच्या भावी पिढ्यांना देखील ह्याचा फायदा होतो. त्यामुळे अन्नदान स्वामी भक्तांनो जरूर करा. आयुष्यात किती दुःख आले तरी हार मानू नका. आज येईना तर उद्या नक्कीच येईल. भगवंतावर विश्वास ठेवा. भगवंत तुम्हाला कशाचीही कमी पडू देणार नाही. भगवंतावरती विश्वास असेल तर सर्व काही तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. भगवंताचे आशीर्वाद आपल्या पाठीशी असेल, अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होऊन जातात. आजचा sandesh तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये Shree Swami Samarth नक्की लिहा. धन्यवाद.